माझे सर्व हितचिंतक मतदारसंघातले माझे सर्व तमाम मायबाप मी तुमचं मनापासून ऋण व्यक्त करतो की एका फाटक्या माणसाला ज्याच्याकडे पक्ष नाहीये पैसा नाहीये कुठला सपोर्ट नाहीये याला तुम्ही जवळपास सत्तर हजार मतदान दिले आणि हे सत्तर हजार मतदान लक्षात ठेवा महाराष्ट्रात नाही देशात क्रांती केल्याशिवाय राहणार नाही आज केंद्रामध्ये जरी नरेंद्र मोदी पंतप्रधान असतील तरी सुद्धा त्यांना अक्षरशः लाचार बनवून टाकला राहुल गांधींनी कारण का ते पारचा विचार करत होते ते अडीचशेच्या खाली राहिले ते निवडून येऊनही पडले तशाच पद्धतीने या कन्नड सोयगाव विधानसभा मतदारसंघामध्ये संजना जरी निवडून आल्या असतील तर त्यांना शरम वाटली पाहिजे की एवढी पॉवर त्यांच्या पाठीमागे आहे आणि तरीही ते फक्त पंधरा हजार मतांनी निवडून येतात ही शर्मेची बाब आहे मी काही फार फटके बडण्याची बाब नाहीये उलट भीतर म्हणतो डीजे आपण लावला पाहिजे आज डीजे आज आम्हाला बदलाचं आज खरा डीजेचा माणकरी कोणी असेल तर या मतदारसंघातला तो सर्वसामान्य माणूस आहे जो विकला गेला नाही आणि इमानदारीने मतदान केलं त्यांनी मतदारसंघाचं नव्हे महाराष्ट्राचं भवितव्य घडवणार म्हणजे घडवणार माझ्या तब्येतीची काळजी करत बसू नका मी ओके झालो एकदम माझं काहीच वाकडं झालेलं नाही कोणी फटाके फोडू नये की मारायला लागलाय मरत दिलं नाही आजच आलो कंपनीतून वापिस पाहिजे माझं काही वाकडं होत नाही जाको राके साह्या मार मारल्यासारखी झाली त्यांना सत्तर हजार मतदान अपक्षात घेतोय इकडून एक बसतील इकडून एक बसतील आतमधले त्यांचे बस <से> जे काही काउंटिंग एजंट होते ते पण म्हटले बाप बापी होता बोले असा तुम्हाला समज नाही हवा तू जरा कशी शिंदे यार बॉस ऑलवेज बॉस बॉस काँग्रेस बॉस त्यामुळे आपण सगळेजण एक लक्षात घ्या जबरदस्त ताकदीने कामाला लागा कारण की एक खूप मोठा एक अकराळ विक्राळ स्वरूपाचा सपोर्ट आपल्याला उभा राहिलेला आहे अकराळ विक्राळ स्वरूपाचा एक महामानव आपल्या पाठीमागे उभा राहिलेला आहे मोठा माणूस बारु, सत्त पुन्हा सांगतो सत्तर हजार मतदान अपक्षात बिना पैशाचं घेणं पॉसिबलच नाही केलंय कोणी केलं या मातीत बसलेल्या माणसाने आपल्या मायबापर्यंत केलंय त्यामुळे ह्याच्या सेवेला तत्परच राहणार ह्याच्या सेवेमध्ये कुठेही खंडन पडणार नाही आणि आता राजकीय बोलेश्वर ठरलं पुन्हा एकदा तुम्हाला सगळ्यांना सांगतो आज रात्री मी पार्टी करणार आहे कोणी डिप्रेशन मध्ये करू नाही पार्टी मजेशीर पार्टी करू ठीक आहे त्याच्यानंतर उद्या सकाळपासून माझी फेरी सुरू करणार सहगाव मतदारसंघाची का मी दावरे यांचे भोंगे वाजवणार हे वाजवणार आता तुम्ही सर्वसामान्य जनतेने माग उभे राहा ही पूर्ण जनतेच्या पाठीमागे उभा आहे जसं मागणी आणि एक गोष्ट तुम्हाला सांगतो पुन्हा पुन्हा लक्षात ठेवा हा झालेला प्रकार झोक नाहीये सगळ्यांची मुंबई पासून दिल्ली पर्यंत फाटून हातात आली कसं शक्य आहे कसं शक्य आहे भाड्याच्या खोलीत राहणारा माणूस सत्तर हजार मतदान घेत होता आमची मुलगी काय निवेद होती पूर्ण सपोर्ट त्यांना होता का नव्हता सपोर्टाचा सपोर्ट भीचा सपोर्ट बापाचा सपोर्ट सगळ्यांचा सपोर्ट पैसा सगळं होत तरी सुद्धा धाप लाग लागली धाप लागली तर आता आपण एवढंच लक्षात ठेवायचं की आपण सगळेजण कामाला लागा बरं खास करून मी मगाशी बोलताना गेल राहून गेलो तरी मध्येच बोललात राजकीय पुन्हा एकदा सांगतो आपण येणाऱ्या काळामध्ये सहा महिन्याच्या झेडका पंचायत समिती लागत आहेत आपण त्या झेडका पंचायत समितीच्या संदर्भात काम सुरू करा शंभर ना एक हजार एक टक्के आपल्याला यश मिळेल ठीक आहे दरम्यानच्या काळात कुठली अशी पार्टी जी आता घेणार नाही आपल्याला ते तरी सांगायचं आम्हाला जमलं नाही या बाबांना उद्धव ठाकरे साहेबांना आता लक्षात येईल की उद्यापेक्षा याला तिकीट दिलं तर मग आता उद्धव ठाकरे साहेब असतील पवार साहेब असतील किंवा काँग्रेसचे लोक असतील मला नाही वाटत की ते स्वतःला कंट्रोल करू शकतील हर्षवर्धन आजा अगर <laughs> हम अर्व मिळूय तो झडपी पंचायत समिती बडी बडी नाही थोपून देऊ ठीक आहे राजा यांचा आपण बाकीचे सगळे वजीर पासून हत्तीपर्यंत त्याज्यापर्यंत सगळे आपले <laughs> हलू <हादू> देणार नाही <coughs> आणि अधिकाऱ्यांना सुद्धा या व्हिडिओच्या निमित्ताने आपण एक क्रॉप करून पाठवा कुठल्या अधिकाऱ्यांना बरं म्हणजे अभिनंदन आहे धन्यवाद आहे कारण सगळे अधिकारी माझ्या बाजूने होते खरं सांगायचं वाटतं कारण आजमध्ये मी बघत होतो सगळे दादा निवडून आला पाहिजे आता त्याची कारण काय मला माहित नाही कदाचित त्यांना असं वाटत असेल उद्या विधीची रेट साठच्या ऐंशी होती आणि भेटणार नाही असं कदाचित असू शकतं मला माहित नाही काय होतं पण ते आपल्या बाजूने होते म्हणून अधिकारी वर्ग जो काही आहे सगळे अधिकारी सगळ्या डिपार्टमेंटचे पोलिसांच्या सकट हे सगळे अधिकाऱ्यांना आपला संदेश द्या की असं काही काळजी करू नका की हे तुमच्यावरती अतिरेक करतील आणि तुम्हाला ते करायला भाग पाडतील आम्ही तुमच्या पाठीमागे गंभीरपणे उभे राहू असं आपल्या वतीने त्यांना थोडंसं आश्वस्त करा त्याचबरोबर <coughs> हे जे काही धंदे आता ह्याच्या डोक्यात येत असतील की बाबारा राज जागे आपलं कुठे नसाय नाही करणार नाही कर हे मुलीचे साठ आणि गोट्याचे तीस बंद होणार म्हणजे होणार काय आपली ताकद आपली बुद्धिमत्ता आणि इमानदार लोकांचे आशीर्वाद हे सगळ्यात मोठी शक्ती आपली जर हे लोक राक्षस लोक खास करून ज्याला आपण म्हणतो घाबरत असतील कुठल्या गोष्टीला ते एकाच गोष्टीला घाबरतात इमानदार माणसाला ते लोक घाबरतात आणि इमानदार माणसं या मतदारसंघामध्ये आहेत हे आता स्पष्ट व्हायचं बाकी राहिलं त्यामुळे आपल्याला ते दुरून नमस्कार करतील आपल्याला काही त्यांच्यावर सडायचं नाही ना अपमान करायचं नाही त्यांचं पद काय पद मापत त्यांनी पण राहावं आणि आपण आपलं काम करत राहू तर चुकतंय बोलायला आम्ही पण हवेत येऊ नये मला दिसतंय की ते हवेत आलेले नाहीये कारण